ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु या देवांनाच निर्माण करणारे देवादेव महादेव आहेत. आणि देवादेव महादेवांची आवडती नगरी ही kashi, सगळ्यात प्राचीन नगरी kashi. या पृथ्वी तलावरती प्रत्येक जीव जो निर्माण होतो, जीव जंतू, प्रत्येकाला वाटतं की काशीला जावं आणि kashi विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं आणि गंगेमध्ये स्नान करावं, म्हणजे मोक्ष मिळेल. कारण त्या ठिकाणी प्रत्येक जाणाऱ्या जीवाला मोक्ष मिळण्याची ताकद काशीमध्ये आणि गंगेच्या पाण्यामध्ये. प्रत्येक जीवाला वाटतं बघा, अंतिम ध्येय जीवाचं असतं की kashi करावी. तो बांधवांनो, काशीला जा, अवश्य जा, परंतु काशीवरून गंगेचं जल आणू नका. भगवान शिवशंकरांचा जो त्रिशूल आहे, या त्रिशूलावरती वसलेली ही नगरी kashi. काशीला गेल्यानंतर बाबा विश्वनाथाच्या पायाशी नक्की नतमस्तक त्या ठिकाणी व्हा, परंतु त्या ठिकाणून जर आपण जल आणलं गंगेचं तर महापाप लागतं आणि पापामध्ये भागीदार बनावं लागतं. मुक्तीचा मार्ग त्या ठिकाणी रोखला जातो. आणि म्हणूनच बांधवांनो, काशीवरून गंगेचं जल आणायचं नाही असा सल्ला आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो. मोठमोठे पंडित आपल्याला त्या ठिकाणी सांगतात, साधू संत धर्माचे जाणकार आपल्याला सांगतात, काशीला अवश्य जा, परंतु काशीवरून गंगाजल आणू नका, महापाप लागेल. तर बांधवांनो, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. ज्या पुण्यभूमीतून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. कारण बांधवांनो, आपली जी भूमी आपण राहतोय ती स्वर्गाहून आपल्याला जास्त आवडते. व्हिडिओच्या शेवटी आम्हाला ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. गंगेच्या पाण्याचा प्रत्येक थेंब हा अमृता समान असतो. पाण्याच्या एका एका थेंबानं गंगेच्या प्रत्येक जीव हा त्या ठिकाणी पापमुक्त होतो. गंगेच्या प्रत्येक पाण्याचा जो थेंब आहे मृत किंवा जीवित आत्म्याला पवित्र करतो. पण पाहतो, जन्म असो किंवा विवाह असो किंवा मृत्यूच्या समयी अंतिम संस्कार असो, गंगा जलाशिवाय सद्गती प्राप्त होत नाही. परंतु हे गंगाजल आणावं तरी कुठून? आणि याच प्रश्नाचं उत्तर मोठमोठे धर्मपंडित देतात आणि सांगतात आपल्याला प्रयागराजमधून गंगाजल आपण आणू शकतो. बांधवांनो, प्रयागराज या पुण्यभूमीमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावरती भव्य असा कुंभमेळा भरलाय. 144 वर्षानंतर आलेला हा योग आहे, 12 कुंभानंतर. अशा प्रयागराजमधून आपण गंगाजल नक्की आणू शकतो. आपण हरिद्वारला जाऊन गंगाजल आणू शकतो आपल्या घरी. आपण गंगोत्रीमधून गंगाजल आणू शकतो घरी आपल्या, परंतु काशीमधून आपण गंगाजल आणू शकत नाही.
काशीला शिवपुराणामध्ये महाशमशान म्हटलंय, महाशमशान. आणि या महाशमशानामध्ये म्हणजे स्मशानामध्ये प्रत्यक्ष महादेवांचा निवास आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी बांधवांनो मृत्यू होत नाही तर मोक्ष प्राप्त होतो प्रत्यक्षात. त्या ठिकाणी येणारा प्रत्येक जीव मोक्ष प्राप्त होतो. या संपूर्ण पृथ्वी तलावरील प्राचीन नगरी आहे काशी. हे जे विश्व हे निर्माण होताना सूर्याचा पहिला प्रकाश काशीवरती पडला असंही म्हटलं जातं. गंगा नदीच्या किनाऱ्यावरती वसलेली नगरी काशी, भगवान शिवशंकराची लाडकी नगरी. आजही त्या ठिकाणी काळ भैरवनाथ या काशीचं रक्षण करतायत. त्यांच्या परवानगीशिवाय कोणाला काशीमध्ये येता येत नाही. आणि या गंगा नदीच्या किनाऱ्यावरती कित्येक घाट आहेत त्या ठिकाणी. आणि या सगळ्या घाटामध्ये मनकर्णिका घाट आहे. संपूर्ण भारतातील प्रसिद्ध स्मशान हे मनकर्णिका घाटाला ओळखलं जातं बघा. सगळ्यात मोठं स्मशान प्रसिद्ध. अहो, या मनकर्णिका घाटावरती 24 तास आग त्या ठिकाणी चालू असते. 24 तास म्हणजे अंतिम संस्कार त्या ठिकाणी चालू असतात. आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रेतांची राख, त्या प्रेतांचे अवशेष गंगेमध्ये टाकले जातात. आणि ही सगळी जी तत्व आहेत या पाण्यामध्ये मिसळली जातात. त्याच वेळी त्या ठिकाणी बघा जाणारी जी लोक आहेत ते गंगेचं पाणी घरी आणतात. त्याच्यामुळं त्या मृतांचे तत्व आपल्या घरी येतात. सगळं पाप आपल्या घरी येतं. हे अहो, गंगेच्या पाण्यामध्ये कित्येक जीव असतात. प्रत्येक जीवाला त्या ठिकाणी मोक्ष मिळावा असं वाटतं की आपण गंगेमध्ये आलोय. आणि त्यामुळे आपण जर ते पाणी आपल्या घरी आणलं तर त्या जीवांचा मोक्ष मिळण्यामध्ये एक प्रकारे आपण अडथळा निर्माण करतो आणि त्यामुळं आपल्याला हे पाप लागतं. कारण त्या ठिकाणी प्रत्येक येणारा जीव हा मोक्ष प्राप्तीची आशा घेऊन काशीला आलेला असतो. आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहतो की प्रत्येक घाटावरती मृत व्यक्तीची राख त्या ठिकाणी गंगेमध्ये मिसळली जाते बघा, टाकत असतात लोक. आणि त्यामुळे आपण गेल्यानंतर त्या ठिकाणचं जर पाणी आपण आपल्या घरी आणलं तर बांधवांनो त्या मृत आत्मा आहेत त्या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक जीवाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला असतो आणि त्याच्या शरीराची राख त्या गंगेमध्ये असते. म्हणजेच बांधवांनो एक प्रकारे मोक्ष प्राप्तीला आपला अडथळा बनतो बघा आपण घरी पाणी आणल्यामुळे, आणि ते सगळं पाप आपल्या घरी येतं. त्यामुळे आपण काशीला अवश्य जा, बाबा विश्वेश्वराच्या नतमस्तक व्हा पायाशी, त्या ठिकाणी काळ भैरवनाथांच्या पायाशी नतमस्तक व्हा, परंतु गंगेचं पाणी घरी आणू नका असे जाणकार पंडित सांगतात. हे त्रिकाल सत्य आहे बांधवांनो. आपण दुसरीकडून कुठून बी पाणी आणा गंगेचं, परंतु काशीवरून आणू नका. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणाऱ्या अशी रहस्यमय माहितीची व्हिडिओ आपल्याला नक्की. आणि शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या, कारण संपूर्ण विश्व निर्माण करणारे आदिनाथ आहेत. ओम नमः शिवाय लिहिल्यानं सुद्धा पुण्य प्राप्त होतं. जय हिंद, जय भारत.